तर गणेशजी आणि मी शेवटी आम्ही सोबत आलेला आहोत आणि आम्ही सुरुवात केलेली आहे स्वराच्या स्कूलपासून, कारण कारण स्वराच्या स्कूलमध्ये होती पॅरेंट्स मीटिंग आणि आम्हाला तिथं बोलावलं.
जितलाला सांगितलं कमी आले ते बाहेर. जितलाला सांगितलं, जितलाल फोन लागला असे जास्त घ्या. जितलाल पाठवलं. आम्ही कुठं कुठं अरे म्हटलं कॅन्टीन बंद आहे.
तर मग म्हटलं चला गणेशजी आता जसे पण पुण्यातच आहे आणि सर्व गोष्टी व्यवस्थित होत असतील आणि जर ते आले स्वराच्या प्रोग्रामला तर कसं मी सगळं काही करू शकते, परंतु मुलांचा आनंद मी कधीच हिरवून घेऊ शकत नाही. आणि तिचं हे म्हणजे खूप मोठं सेलिब्रेशन आहे, कोणत्या तरी एक्झाममध्ये फर्स्ट येणं, गिफ्ट भेटणं, हे ना खूप म्हणजे.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. मी सुद्धा मस्त मजेत आहे. तर इथं सकाळ झालेली आहे आणि सकाळ झाल्या झाल्या तुम्हाला माहिती आहे आम्ही आलेलो होतो कोकणमधून. पहिल्या दिवशी तर जाम काम करू करूच मी थकली होती आणि कामं केल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून म्हणजे सोमवार होता, मंगळवार होता आणि स्वराजला पाठवायचं होतं मला स्कूलला आणि स्वराला पण स्कूलला गेलेली आहे. आणि इथं स्वराजची मी तयारी करत होती. एक तर मला उशीर झालेला होता उठायला, त्याच्यामुळे पटा झटपट पटापट त्याची तयारी करून दिलेली आहे. आणि तुमच्यासाठी गुड न्यूज ही आहे की स्वराना एका एक्झाममध्ये ती पार्टिसिपेट झाली होती आणि मला माहिती नव्हतं ती पार्टिसिपेट झाली म्हणून. आणि अचानक मला कॉल आला आणि कॉलवर सांगितलं की तुमची मुलगी जी म्हणजे स्वराला स्कूलला विशाखा बोलतात ती विनर झालेली आहे आणि तिथं आम्ही पॅरेंट्स मीटिंग ठेवलेली आहे. म्हणजे पॅरेंट्ससाठी एक प्रोग्राम आहे की तुमच्या मुलांचा भविष्यात काय करायचं आहे काय नाही, तुमचे मुलं काय करू शकतात काय नाही, त्या आधारित एक पॅरेंट्स मीटिंग आहे आणि तिथेच तुमच्या मुलीला प्रशस्तीपत्र आणि प्लस काही गिफ्ट भेटणार आहे. तर तिथं तुम्हाला यायचं आहे. तर मी त्यांना सांगितलं की मी ॲज अ सिंगल पॅरेंट्स आहे सध्या तरी, पण म्हणजे स्वराने तिथं सांगितलेलं होतं की मला पप्पा पण आहेत असं तसं. त्याच्यामुळे ते बोलले की विशाखाने तर आम्हाला सांगितलं होतं की मला पप्पा पण आहेत आणि ते आमच्याशी बोलत असतात, तर त्याच्यामुळे मी खोटं त्यांच्याशी जास्त बोलू शकले नाही आणि मी सांगितलं हो ठीक आहे. तर मी त्यांना हे पण विचारलं की जर तिचे पप्पा जर आले नाही आणि मी एकटी आली तर चालणार का? तर ते बोलले नाही मॅम, तुम्हाला याय यायचं असेल तर दोघांनाच यावं लागेल, एकट्याला आम्ही येऊ देणार नाही.
मी सरक इरेजर आणि ते ठेव त्याच्यात.
इथे जरा ठेव.
हम्म. काढून देतो मी. इरेजर पेन्सिल ठेव, बरोबर लावते कंपास, बरोबर लाव.
बरोबर लावलाय.
त्याच्यामुळे मी जेव्हा स्वराला ही गोष्ट सांगितली की तू विनर झालेली आहे आणि तिथं आई पप्पा दोघांना पण म्हणजे बोलावलेलं आहे. इथं मी रात्री आणलेलं होतं दूध आणि ते कोआ कोणास ठाऊक फुटून गेलेलं होतं, म्हणजे खराब झालेलं होतं. म्हटलं चला त्याचा आपण कलाकंद बनवूया म्हणून ते गॅसवर ठेवून दिलेलं आणि त्याच्यात साखर टाकली होती, थोडंसं काजू बदाम. स्वराजच्या टिफिनमध्ये आज मी केलेली होती पुरी आणि बटाट्याची भाजी.
स्वराज टिफिन घेतली का बेटा?
हा घेतली.
बॉटल, इरेजर, पेन्सिल, बुक्स आणि बाप्पांना जय जय केला.
हा. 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 हा.
काय बोलला?
श्री स्वामी समर्थ.
कामा
अं, घरी यायचं होतं तर.
काय बोलला Shri?
तर Swami Samarth, जय जय Swami Samarth.
Oh my God, love you पिल्लू.
Love you.
स्वराज, रुमाल कुठे आहे तुझा?
आता सोनं.
स्वराज, टिफिन घेतला?
काय? हा.
बॉटल, इरेजर, पेन्सिल, बुक्स?
हा. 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 हा.
जय जय केला?
हा केला.
काय बोलला स्वामींना?
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
असं बोलला?
हा.
ओके, बाय बच्चा.
मग एक गोष्ट राहिली ना.
काय राहिलं बेटा?
तुला जायची करायची.
मला जय जय करायचा? कर मग पटकन. बाय.
बाय.
तर स्वराजला मस्त आज बटाट्याची भाजी, पुरी वगैरे दिलेली आहे. तो स्कूलला गेलेला आहे. मी मस्तपैकी आवरून घेतलेला आहे. आणि रोज सकाळी आती हिची इथं आमची सुरुवात होत असते व्हिडिओ कॉलनं. साहेब कधीच साधा कॉल लावत नाही, डायरेक्ट व्हिडिओ कॉल लावतात आणि दाखवतात मी कुठं काम करतो, कसं काम करतो, काय नाही काय नाही. कारण मी नेहमी नेहमी त्यांना बोलत असते की तुम्ही काम करत नाही, काम करत नाही. तर ते मला दाखवण्याचा प्रयत्न करतात की मी कोणत्या पोस्टवर आहे, काय काम करतो, काय नाही. आणि ते खरंच प्युअर काम करतात. त्याच्यामुळे ते काम करताना बघून मला खूप छान वाटतं. आणि जसे आपल्या आयुष्यात कोणी नाही, त्याच्यामुळे आपल्याच नवऱ्यासोबत बोलायला मला आवडतं. आणि आता भरपूर गैरसमज एकामेकाविषयी दूर झालेले आहेत. त्यांना पण सांग समजलेलं आहे की त्यांची चुकी झालेली आहे. आणि मी पण आता ठरवले आहे की ऑलरेडी मी आता स्टेबल आहे, त्याच्यामुळे नो प्रॉब्लेम. काही लोक हे पण म्हणतात की तो तुझ्या पैशाकडे धावून आलेला आहे, तुझ्या प्रगतीकडे धावून आलेला आहे. तर मला हे सांगायचं की चांगली गोष्ट आहे ना, प्रत्येक स्त्रीने जर एवढी प्रगती केली की नवरा सोडून गेला असेल तर तुमची प्रगती, पैसा पण परत येत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, हे काही वाईट गोष्ट नाही आहे. तर मग मी स्वराला जेव्हा सांगितलं की बाबा तुझं हे आलेलं आहे, म्हणजे काय म्हणतो आपण, तू विनर झालेली आहे आणि तिथं आई बाबा दोघं पण लागणारच आहे. त्याच्यामुळे ती थोडी दुःखी झाली, कारण तिला माहिती होतं की इथं आई पप्पा तर म्हणजे आई आहे पप्पा नाही आहे. त्याच्यामुळे तिने मला रिक्वेस्ट केली की तू पप्पांना कॉल कर आणि त्यांना सांग की तुम्हाला यावंच लागते. आणि मग मला असं वाटलं की ते येणार की नाहीत, परंतु स्वरासाठी मला त्यांना कॉल करावाच लागला. जोपर्यंत गणेशजीचा कॉल चालू होता तोपर्यंत माझं लक्षच नव्हतं की मी गॅसवर दूध वगैरे ठेवलेलं आहे. सकाळी बटाटे जळले होते आणि दुपारी <laughs> म्हणजे स्वरा स्कूलला गेल्यानंतर दूध जळलं, असा माझा आज कारनामा चालू झाला. आणि ते पण टेन्शन आलं होतं गणेशजीमुळे. गणेशजी सोबत बोलता बोलता आज माझ्या भांडण्याचा फार कोळसा झालेला होता. मग मी त्यांना बोलली की असा असा प्रोग्राम आहे, तुम्हाला यायचा आहे. तर त्यांनी मला एकच सांगितलं की सध्या मला सुट्टी भेटू शकत नाही. मग मी त्यांना पहिल्यांदा काहीतरी हक्काने बोलली आणि काय खूप काही दिवसांनी भांडली आणि भांडली ती माझ्या मुलांसाठी. मग मी त्यांना डायरेक्ट बोलली की तुम्ही आता येत नाही आहे, पुढे तुम्ही आले तर मला डायरेक्टली स्वरा म्हणणार ना की जेव्हा माझ्या शाळेत प्रोग्राम होता, मी काहीतरी म्हणजे विनर झाली होती, जेव्हा ते पप्पांना तिथं बोलावलं होतं तेव्हा तू पप्पांना बोलावलं नाही, तेव्हा तुम्ही आले नाही आणि आज पप्पा आले. त्याच्यामुळे मी त्यांना ह्या गोष्टी समजून सांगितल्या, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही आज म्हणजे उद्या तिच्या प्रोग्रामला या, नाही तर मग येऊच नका. जर तुम्हाला मुलांना खर्च लावायचा नाही, काहीच नाही, आणि तुम्ही जर मुलांसाठी एक दिवस काढू शकत नसाल तर मग काही अर्थच नाही आहे या म्हणजे याला लाईफला.
असं भरपूर मी त्यांना भरपूर गोष्टी समजावून सांगितल्या. त्याच्यानंतर ते बोलले, मी सरांशी बोलतो आणि तुला नंतर कॉल करून सांगतो. परंतु माझ्या मनाला एक धाकधूक होती की काय होणार काय नाही, अशी मला धाकधूक होती आणि स्वराचं पण मूड ऑफसेट मी बघू शकत नव्हती. तर फायनली सर्व भांडे कुंडे होते, तुम्ही बघू शकता किती जळालेले होते. नंतर माझ्याकडे जे अर्बन वाईपचं क्लीनर क्लीनर आहे ना, ते खरंच खूप छान आहे, त्याच्यामुळेच मी हे क्लीन केलेलं आहे. तुम्हाला लागत असेल तर खाली टॅग प्रोडक्टमध्ये मी टॅग करणारच आहे. तर इथं साहेब आमचे ऐकतात गाणे, तुम्ही बघू शकता.
स्वामी स्वामी
आणि कसं आहे, स्वराच्या आयुष्यातलं ते खूप छान होतं. कोणती तरी क्विज एक्झाम होती, तिथं दहा प्रश्नांची उत्तर द्यायची होती. तर त्याच्यातले स्वराने आठ क्वेश्चन खूप छान सोडवले होते आणि त्याच्यामुळे ती विनर झाली होती. आणि जेव्हा त्यांनी मला सांगितलं, मला माहीतच नव्हतं, परंतु कसं आहे, माझ्या माझ्यासाठी माझ्या मुलांचा आनंद खूप चांगला आहे. जर स्वराने मला म्हटलं नसतं की मम्मी पप्पाला बोलवू नको, आपण दोघीच जाऊया, तर आम्ही दोघीच गेलो असतो. मी अजिबात बोललो नसते गणेशजीला की तुम्ही या म्हणून. परंतु मला स्वराची खूप इच्छा दिसली की तिला पण असं वाटत असेल की जसे बाकीच्यांचे सर्वांचे आई-बाबा येतात तसे माझे पण आई-बाबा आले पाहिजे, असं कुठंतरी मला तिच्या डोळ्यात आणि तिच्या नजरेत दिसलं. आणि म्हणूनच मी डिसिजन घेतला की काही करून या यावेळेस गणेशजीला बोलावचं ती बोलावचं बोलायचंच तिच्या शाळेमध्ये. कारण जेव्हा तिच्या शाळेमध्ये आम्ही म्हणजे गेलो आणि जेव्हा तिला तिच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता ना, तो खरंच पाहण्यालायक होता, जो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी इथं दूध जे आहे ना ते आटवलेलं होतं आणि त्याच्यामध्ये नंतर मला काजू बदाम वगैरे टाकायचा होता, तर तो मी टाकून दिला आणि आपलं कलाकंद तयार केलं. आता मला इथं भरपूर अशी भूक लागली होती, मला काहीतरी खायचं होतं, तर मी दूध गरम करून घेतलेलं आहे. दूध गरम घेत केल्यावर मी त्याच्यामध्ये एक केळी घेतला आणि थोडंसं ड्रायफ्रुट्स वगैरे घेतली. दू केळी टाकलं, त्याच्यानंतर दूध टाकलं, ड्रायफ्रुट्स टाकले आणि हे माझ्या इथं मिक्सरसारखं एक पॉट आहे, खूप छान पॉट आहे. याच्यामध्ये तुम्ही म्हणजे मार्केटसारखा ज्यूस घरीच करू शकता. तर त्याच्यामध्ये मी माझ्यासाठी ज्यूस केलेला आहे, तुम्ही बघू शकता आणि खूप छान झाला होता. एक ग्लास दूध घेतलं होतं, थोडीशी केळी घेतली होती, ड्रायफ्रुट्स टाकले होते आणि एक नंबर ज्यूस बनला होता. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलेले की आता रेग्युलर मी केळीचा ज्यूस, ॲपलचा ज्यूस, जे काही माझे इथं फ्रुट्स असतात ना त्याचा मी ज्यूस घेत असते. तर अशा पद्धतीने मी नंतर ज्यूस वगैरे घेऊन घेतलेला आहे. ज्यूस वगैरे घेतल्यानंतर माझी कामं वगैरे आवरली. कामं वगैरे आवरल्यानंतर दुपार झाली होती, एक वाजला होता आणि एक वाजल्यानंतर आमचा स्वराज येत असतो घरी. तर तो स्वराज फायनली आलेला होता. आज त्याच्यासाठी काही तूर डाळ नव्हती केली, आज त्याच्यासाठी मूग मूग डाळ असते ना त्याचं वरण केलं होतं. तर त्याच्यासाठी मी गरम गरम चपाती टाकत असते आणि गरम गरम चपातीमध्ये जास्त मी डाळ टाकत असते, कारण मुलांना सर्व डाळी खाऊ घालणे खूप आवश्यक आहे. तर मस्तपैकी त्याच्यात मी पातळ अशी डाळ टाकत असते, तुरीची असली की तुरीची, मुंगाची डाळ असली तर मुंगाची, कधी कधी मिक्स पण डाळ मी करत असते.
आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी मी तूप सोडते. नंतर मी ते स्वराजला जेवायला देत असते. स्वराजचं जेवण झालं की स्वराज मग डायरेक्टली झोपून जात असतो. आता ही आहे आपली स्वरा. तर हिला मी काही ड्रेस मिशोचे बोलावलेले होते आणि त्याचा व्हिडिओ करायचा होता, कारण हे ना ड्रेस मी लग्नाला जाण्यासाठी बोलावले होते तिच्यासाठी. परंतु कसं आहे ना की हे ड्रेस नंतर आले, त्याच्यामुळे आता मला याचा व्हिडिओ टाकायचा होता, तर मी शूट करून घेतला. आणि हिला ना कोणतेच कपडे होत नाही. आता ॲक्च्युली हिला हिचे कपडे होत नाही, तर हिला माझे कपडे होतात आणि हिचे कपडे मला होतात. आता एक मोठा घोरच झाला की बाकीचे कपड्यांचं करा काय करायचं काय. मला तर कपड्यांचं अजिबात टेन्शन नाही, परंतु मुलांना तर कपडे लागतातच. तर असं आहे. बाकी तुम्हाला आमचे सोबतचे व्हिडिओ पाहायला आवडेल का ते नक्कीच सांगा. आणि संध्याकाळ होत आली होती, परंतु अजूनही गणेशजीने काही निरोप दिला नव्हता. त्याच्यामुळे स्वरा वारंवार मला प्रश्न करत होती की पप्पा उद्या येणार आहे का, प्रोग्रामला येणार आहे का, येणार आहे का. परंतु मी तिला काहीच उत्तर देऊ शकत नव्हती, कारण यांचा नंबर होता बंद. त्याच्यामुळे मलाच टेन्शन आलं होतं की हे कार्यक्रमाला येणार की नाही. त्याच्यानंतर माझ्याकडे सायली आली होती आणि मला एका व्हिडिओचा शूट करायचा होता, त्याच्यामुळे तिला मी बोलावून घेतलं होतं आणि दोघींनी आम्ही मस्तपैकी शूट वगैरे केला होता. शूट केल्यानंतर आम्ही तिच्या पार्लरमध्ये गेलो होतो, कारण तिचा एक क्लाय क्लायंट येणार होता फेशियल वगैरेसाठी. कारण काही लोक विचारत होती की आता तुझी मैत्रीण कुठे गेली कुठे गेली. कसं आहे, जरी माझी मैत्रीण असली परंतु तिला पण पोट आहे, मुलं आहे, नवरा आहे, घर आहे, संसार आहे. तिला पण पैसे कमवायला पार्लरला इकडं तिकडं मेकअपला वगैरे जावंच लागतं.
तर सायली आली होती. सायली आणि मी आम्ही एक व्हिडिओ शूट केला. नंतर तिच्या पार्लरमध्ये वगैरे गेलो. आता कसं आहे, सध्या वेडिंग सीझन चालू आहे, तर ती पण खूप बिझी आहे. त्याच्यामुळं तिचं आणि माझं काही जास्त भेटणं होत नाही आहे. आणि मी पण गावाला गेली होती, त्याच्यामुळे माझे पण प्रमोशनचे व्हिडिओ बाकी होते, जे मी घरून आता करत आहे. तर स्वराला एका एक्झाममध्ये ती म्हणजे विनर झालेली आहे, तर तिला गिफ्ट भेटणार आहे. इथंच तो प्रोग्राम अरेंज त्यांनी केलेला आहे. म्हणजे आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पार्ट पार्टिसिपेट केला होता, तर तीन दिवसापासून त्यांचा प्रोग्राम तिथं चालू आहे. तर त्यांनी मला आज इन्व्हाइट केलेलं होतं, परंतु झालेलं असं की त्यांचं कंपल्सरी असं आहे की पेरेंट्स दोन्ही लागतात, म्हणजे आई आणि बाबा दोन्ही पण कंपल्सरी आहे. मी त्यांना रिक्वेस्ट केली, म्हटलं की ते काही इथं नसतात, तर मी एकटी आली काय चा आली तर चालणार काय. तर परंतु स्वरा बोलली की पप्पा आता बोलतायत, पप्पाचा कॉल येतो आहे, तर मग पप्पाला मम्मी बोलून बघणं, ते येतील माझ्यासाठी. म्हणून मग मी त्यांना सांगितलं मगाशी की बाबा आपल्याला जायचं आहे, तुमचं आज होणार का? तर ते बोलले आज माझं होणार नाही, परंतु उद्या मी नक्की येणार, म्हणजे उद्या सॅटर्डे आहे तर उद्या. तर मी त्यांना म्हणजे तीन वाजता कॉल केला, तर ते मला बोलले की मी आज तर माझं पॉसिबल नाही, परंतु उद्याच्या कार्यक्रमाला आपण जाऊयात. तर म्हटलं ठीक आहे, चालते. आणि मग काय त्यांची काय सेक्युरिटीची ड्युटी आहे, त्यांना काय गाड्या वगैरे सोडाव्या लागतात त्या कंपनीमध्ये, असं काहीतरी त्यांचं काम आहे. तर मग ते थोड्या वेळानं फोन लावतो म्हटलं तर तेव्हापासून अजूनपर्यंत काही त्यांचा फोन नाही. मग मी पुन्हा लावला फोन तर त्यांनी सांगितलं, म्हणजे त्यांचं सिम दुसऱ्या मित्राच्या मोबाईलमध्ये आहे आणि वारंवार दुसऱ्या व्यक्तीला त्रास देणं मला आवडत नाही. म्हणजे जरी तो व्यक्ती यांना मोबाईल बोलायला देत असेल, म्हणजे यांच्याच नंबरवर कॉल लावते, त्यांच्या मोबाईलचा पुन्हा काहीतरी प्रॉब्लेम झाला तर त्याच्यामुळं मग मी लावला नाही. तर आता तर म्हणजे ॲक्च्युली त्यांचा नंबरच बंद येतो आहे. आता मला हे टेन्शन आलेलं आहे, कसं आहे स्वराला त्यांनी हो बोललेलं आहे की मी उद्या तुझ्या स्कूलला प्रोग्रॅममध्ये येणार, म्हणजे पॅरेंट्स प्रोग्रॅम आहे तर कंपल्सरी पॅरेंट्स तिथं लागतात दोन्ही पण. तर मी आता असा विचार केलेला आहे, उद्या जर त्यांचा फोन आला तर ठीक, ते प्रोग्रॅमला आले तर ठीक, नाहीतर डायरेक्टली मी स्वराला घेऊन तो प्रोग्रॅम अटेंड करणार. त्यांना हेच सांगणार की हो येणार आहे येणार आहे थोड्या वेळात, आणि मी प्रोग्रॅम अटेंड करून घेणार. कारण कसं आहे, माझ्या मुल माझ्या मुलांच्या प्रत्येक आनंदात मी जाणारच आहे, ते मी सोडणार नाही आहे. परंतु कसं लेकराला एक होप लागते, व्यक्ती बोलला की की नाही आता माझ्या शाळेत माझे आई बाबा दोघे पण येणार, म्हणजे तिला काही असं तरी वाटलं असणार की आपल्या कार्यक्रमात आपले आई पप्पा दोन्ही असले पाहिजे, कारण तिथं तिला ट्रॉफी मेडल असं काहीतरी भेटणार आहे म्हणते, प्रशस्तीपत्र, ट्रॉफी आणि काहीतरी गिफ्ट्स भेटणार आहे, असे ते शाळा प्रोग्राम ज्यांनी अरेंज केला ते सांगत होते. आणि त्यांनी लिटरली मला बोललेले आहेत की तुम्ही रिक्वेस्ट की तुम्ही ह्या म्हणून. तर बघूया आता उद्या जर त्यांचा कॉल आला तर आम्ही नक्कीच पॅरेंट्स मीटिंगला सोबत जाऊ, नाही तर मग मी एकटीच जाणार आहे. तर असा होता माझा आजचा दिवस. आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.